छत्रपती महाराज.
शिवाजी हा चालू पोरगीला भेटाय. आम्ही रक्त द्यायला इथं फुकट आणि पैसे देऊन काय पणगी जरा विषय काय आहे तुम्हाला सांग. मला जरा डायरेक्ट तिला जीवा लागेल. किल्ली नको तुला, थांब की जाऊया. किल्ली माराय जा मग तू, किल्ली माराय जा मग, किल्ली मारायला जा जाऊन दारात बोलतोय.
हा काय काय मग काय करायलास?
पाया पडाल तो पण मंदिरात बसले की जरा शांत वाटते, मन प्रसन्न होते म्हणून बसलोय. आणि सारखं वरती बघाले कारण पुन्हा माणसं येत्यात बघत्यात काय बडबडाले म्हणतील खोळ्यावानी. केस तुम्ही बघू शकता माझे कसे आहेत, छान एकदम. केस कटिंग करायचा विषय काय, एक दोन वर्ष तरी केस कटिंग म्हणजे एवढे बारीक केस करा करा नव्हते, मोठेच होते माझे. मग घरातले सारखे मला ओरडत तिथं आवडत नव्हतं केस मोठे केलेले. म्हणलं आता दोन वर्ष जर केले नाही, एकदा तर करूया, बारीक एकदम करायचे, तेवढं घरचे पण खुश आणि झालेत घरचे खुश. पण मला वाटायला लागले की टोपी घालून फिरायला लागते वाटते, कारण तुम्ही बघू शकता, कारण एवढा चांगला दिसायला मी नजर बिजरला, अरे एवढा चांगला दिसायला मी नजर बिजर लागल, त्यामुळे टोपी घालून फिरायला. मन देवाच्या मंदिरात आलतो हा शनिवार, मग आता जाणार बाळूमामा देवात पाय पडणार. बघूया पुढे पुढं काय गावतंय, तुम्हाला दाखवतो सगळा विषय आज. काय नाही, असाच ब्लॉग करूया म्हणलं, किती वर्ष झाली अनेक ब्लॉग केला आहे मी, अनेक ब्लॉग केला आहे मी ना. अजून जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, दोन दोन महिन्यात त्याला एक वर्ष होते ब्लॉग करून, अजून मी ते सोडा नाही. याचं कारण काय, याचं कारण तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये सांगतो मी. तो ब्लॉग सोडून का नाही मला माहीत नाही.
आता इथं हसा बी येईना झालंय, कारण म्हणतोय खोळ्यावानी का हसा लागले. चला तुम जातो नंतर तुम्हाला पूर्णपणे बोलूया. इथं मला अनकम्फर्टेबल फील व्हायला लागलाय. तरी चला माणसं आहे. नाही, आता आता हे आल्यात, लाईन लागल्या का रे मग? आपण शॉर्टकट नाही लागला. आत्ता आले आता. टाकला असं मला अर्धच टाकावा फोटोच त्या. काय करा जाऊ मी? चाललो पोरगीला भेटाय. अरे वय येणार तुला पट्ट ना झाले? हो मला ना तुला फोटो दाखवतो मला.
मोबाईल चार्जिंगला पाणी द्यावं.
पण याला पाणी दे असेल प्यायला. तुम्हाला सांगायचं राहिलं, मी आहे आदमापुरात. आदमापूर तुम्हाला माहीत असेल, सांगायची गरज नाही. मामाच्या घरात, मामाचं घर नाही थोडा आहे, मामाचं घर बांधायचं चालू आहे. हे भाड्याचं घर आहे बघा, हे घर बांधायचं चालू आहे. इकडे स्विमिंग टँक आहे, हे स्विमिंग टँक केला आहे. झाले काय? काय रे, काय म्हणालतस? काय म्हणतेस मला आता तू? दादा म्हणालतस? गेली का आत?
आल्या ना गाडी.
टोपी घेतल्या, चक्की दिसायला म्हणून जरा व्हाईट मध्ये तापाल ती पण चक्की. तर आम्ही आला होता अकॅडमी गंगापूरमध्ये. मावस भाऊ आहे, त्याला भेटा आलोय. तिथं आलो तर बघा कार्यक्रम चालू आहे. तिथल्या सरांचा वाढदिवस आहे आज. जेवण ते नाही, रक्तशिबिर आहे. जेवणाला नाही कारण बोलवाय नाही, जेवणा नाही कारण उपवास आहे. रक्तदान शिबिर आहे, आता रक्त देणार मी. रक्त लई झाले माझ्या अंगात, त्यामुळे रक्त देतो जरा.
मस्ती देते.
रक्त लई झाले, रक्तदान द्यावं. आम्ही रक्त द्यायला इथं फुकट आणि पैसे देऊन काय त्यामुळे देऊ वाटत नाही. बघतो उपवास आज काय खाया नाही, चक्कर बिक्कर मारायचं त्यासनी विचारतो आधी चालते काय. फळे बिळे जरा जादा दित असली तर देतो.
नको चक्कर घेऊन पडायचं हो. हे चल जाऊया चल. आणि आरोग्य मंत्री आले तिथे. व्लॉग लॉक यो सक्का भाऊ त्या मावस भावाचा माझ्या. यो आलाय तो यो. यो स- हे चलत आल्या ती कोण ये हिरो टू मध्ये होतं धूम टू. आले आले आमच्या स्वागताला कोण थांबले बघा. हे बघा आले आले. काय वाटतं रे पब्लिक बघा. फोन लाव त्याला रक्तदान शिबिर कुठं आहे? उपवास आहे त्यासनी म्हणलं उपवास आहे मला, मी काय खायला ते मला चहा प्यायला चहा काय प्यायचं आहे तर प्यायला लागलो.
घे.
माझा रक्त माहित नाही.
डोनेट डोनेट केल्यानंतर काढणार घे.
हा हा
काय झालं ना? काय खाते सर काय खाल्लंय का?
सांगितले ना चहा घेतला फक्त. पहिल्यांदा करा म्हणजे रक्त हे कुणीकडे जाते रक्त?
हे रक्त सीपीआर सीपीआरमध्ये जाणार.
सर सरकारी ना फुकट देणार ना?
सरकार सरकारी हो बाई, तुला ते सर्टिफिकेट आणि कार्ड मिळणार.
हा
त्याचा वापर दोन वर्ष करायचा, दोन वर्षाच्या आतमध्ये करायचं.
काय मिळणार?
कार्ड कार्ड डोनेट कार्ड.
हा हा
जे कोण मागेल रक्त गरजू त्याला ते कार्ड द्यायचं, त्याच्यावर त्याला बाटली तुझी मोफत मिळणार.
हा
आलं लक्षात?
माहित नाही ते मध्ये रक्त नाही तर कसं डॉक्टर देणार आहे डायरेक्ट
देणार कसं देणार?
दुसरं असणार ते.
हा, दुसरं देणार. त्याचा ग्रुप कुठला आहे तो कन्फर्म करणार, मग देणार. हा, नाव सांग.
आईची गावात त्यांच्या काय रे गोळी चालू असल्या आणि फिडका मूड गेला सगळा माझा. पाणी दे आवाज जरा प्यायला. टोपी असू दे अशीच फक्त भारी वाटते जरा. आधीच चांगली दिसत मध्ये हे चांगलं वाटते. बरं विषय काय झाला, रक्त द्या गेलता, रक्त सगळं झाली प्रोसेस, तिने रक्त घ्या नाही कारण रक्त काळा आहे माझा. का रक्त घ्या नाही म्हणजे त्या मॅडम म्हणत्या सगळी प्रोसेस झाली, मॅडमकडे गेलो, मॅडम म्हणत्या गोळ्या चालू आहेत. मग मला सर्दी ताप खोकला जरा तब्येत डाऊन आहे, गोळ्या चालू आहेत म्हटलं. मॅडम म्हणते काल खाल्ल्यात आज काय नाही गोळ्या, तरी पण नाही म्हणते. मग काय करणार आता, जबरदस्ती थोडी करणार आहे, घ्या घ्या माझं रक्त. परत वेळी बघूया, देऊया रक्त. जायचं का नाही संध्याकाळी?
नाही.
हे जी काय म्हणायचं रे
तुला माहित.
तसला शब्द वापरा नको. ते नाही, ते काय नॉर्मल शब्द आहे, ते जे एवढं नाही. ते पणगी पणगी जेवढं मला माहिती आहे तेवढं मी कधी म्हणत नाही, फक्त शनिवारचं म्हणत नाही. नाही तसलं काय म्हणत नाही मी. मग ह्याचे ते यायचं आहेत कुठं रे ते उरूस, उरूस ना, उरूसला उरूस आहे मुरगुडमध्ये, तिथे येणार आहे. संध्याकाळी आम्ही जमल्या जाणार आहे. भेटले तर बरं, नाहीतर काय दुसरे आहेत की.
आई त्यासनी आहे.
असलं नाही, आम्ही फक्त पाळणं मिळलं, पाळणं कधी बघायला नाही. मी पहिल्यांदा पाळणं बघायला आलो जम्पिंगच्या पंगवर, त्यामुळे आम्ही जायला मी आता उरूस. उरूस म्हणजे मेळा, मेळा म्हणजे माही, आमच्याकडे माही म्हणतात यात्रा, ते नाव आहे बघा. ते राहू दे सगळे. माझ्या दातांच्या मध्ये फट पडाले, हे बघा, पहिला दात जोडून होते, आता फट पडाले.
ती पण काढून देते का बघा. माझ्या.
शिबिरमध्ये होतं जरा जायला पाहिजे होतं, दाताच होतं का रे. आणि गर्दी, गर्दीत आधी थांबू वाटत नाही आपल्यासाठी. गर्दी कधी गोळा होती काय. गाडी मारते, गाडी मारते मगाशी बघा पाहिजे. खरोखर मस्करी करणे खरं सांगायला लागलोय. थडकत आहो. चांगली गोष्ट आहे गाडी मारत, फक्त हिचं मन मारा नको म्हणजे हिचं मन मारा नको म्हणजे झाले, सगळे मारू दे. कधीतरी याला मारायची ह्याच्या फिलिंग्सला. एक गोष्ट सांगतो संकेत ऐक, अजूनही बारका आहे, माहीत नाही तुम्हाला. सांग, सिरियस सांगा लागलो एक गोष्ट. हाय म्हण, हाय म्हण, हाय. टोपी कुठली घालून आलाय बघा. घरात एवढ्या चांगल्या टोप्या आहेत, हीच पाहिजे याला. का टोपी कर चांगलीच नाही. चक्की बघा ही चक्की. केस कापाय गेलं तर आणि झोपलं तर केस कापताना, आणि मशीन मारायला तर ते न्हावी, आणि एकदम उठलं ते गेला इथनच पार. मग ती पाकच चक्की केली. सिद्ध्या वहिनी नाही ते कोण माहीत आहे? ते माग फोटो आहेत ते कोण माहीत आहेत? ते कोण कोण? छत्रपती शिवाजी काय म्हणायचं?
तर ते बारा.
छत्रपती शिवाजी महाराज. तू समज तुझ्या आयुष्यातनं कोण जाया नको, तू म्हणशील हे कोण पणगी.
पणगी.
मला सगळ्यात जास्त भीती वाटते जेव्हा आई वडील आपल्यासोबत नसणार. माझ्यासाठी तर तेच आहे, त्याचा विचार पण करायचा नाही, कारण ते एक एकदा विचार आला की लय वाईट वाटतंय. सर्वात जास्त भीती हीच आहे आयुष्यात की आई वडिलांशिवाय आपण कसं जगू, तो विचार पण करू शकत नाही. त्यामुळं आपल्या आई वडिलांना तेवढं सांभाळता येईल तेवढं सांभाळा. ज्यांचा आई वडील नाही त्यांना विचारून बघा ते कसे दिवस काढतात, त्यांनाच ते माहीत आहे. हे भाषण म्हणजे मी काय मोठेपणा सांगत नाही. आणि मला तर दोन मिनिटं मला मला एक एकदा वाटते की मी तुम्हाला सांगायला ज्ञान मी का आहे स्वतः, मला एक एकदा त्याची असं बारकेपणा वाटते, म्हणजे तू अजून का आहेस का, तू एवढं ज्ञान द्यायला आलास जगाला, तू एवढा अजून आहेस का काय, तू कशात सक्सेस झालास काय. त्यामुळे मी ज्यादा ज्ञान द्या बघत नाही, नाहीतर माझं पण मला कसं वाटतंय आणि दुसरे पण काय म्हणणार हे जरा थांब रे, दुसरी पण काय म्हणणार हे अजून काय कशात काय नाही, आणि हे मोठेपणा सांगायला जगाला. पण जे मनात तुम्ही सांगितलं जेव्हा होईल तेव्हा अजून ज्ञान दे, जेव्हा होईल काय तर आपण तेव्हा जादा ह्याच्यापेक्षा जादा ज्ञान देऊ. चला टाटा बाय बाय, संध्याकाळी भेटूया पणगीसोबत. मला आता इरिटेड व्हायला लागले, भूक लागलेले बाबा. आत ना तर माहीत कशात ना ते काय म्हणते तर त्याला उर्स उरसात ना आला हो. आत गर्दी मावून तिथे गर्दी लई, गर्दी म्हणल्यावर क्वालिटीचं काय मिळणार नाही, मग त्यामुळे आम्ही बाहेर आलो चायनीजच्या दुकानात बाहेर, तिथून बाहेर आलो कारण तिथे क्वालिटी काय मिळणार नाही. भूक लागल्या वाईट, वे नॉनव्हेज आले व्हेज यायचं आहे, व्हेज मी आज मांसाहारी, माझा उपवास मला बाहेर किती वेळा सांगतो, पन्नास वेळा तर खाणारा नाही मी आज जाणार. जरा विषय करायचा आहे तुम्हाला सांगतो, विषय विषय सांगून झाला नाही थोडा देव तुम्हाला. आणि पाळण्या बसायला झाला विषय तर गर्दी मावना बघायला मिळणार नाही, आणि गर्दी जाते मला उभा राहू नको वाटतंय, गर्दी लई आहे. मी तुम्हाला दाखवतो गर्दी काय भरल्या मला चाकून,
आपण गर्दीत जायचं नाही आपल्याला.
जर्किंग घालून आला पण आत गरम आलेली वाईट नाही म्हणजे लई वाईट, सगळी माणसं अंगाला चिकटा लागल्या. काय सांगायचं तुम्हाला.
आता ती गाडी तर यायला निवडता पाहिजे.
उडका उडकी तरी मला टाइम लागला. अरे डॉबर चल ये चल, तुला पाणीपुरी देतो. हे मुला संख्या कुठे गेला रे पिवणे? मला रडाय का तिला जीवाला इथं. हा इकडे पुरी धक्का काय मारू यार.
ए फोन लाव.
केलं टॉप दिसते. कॉपीराईट पडायला गाणे आले.
माझा फोटो काढ बघ.
अरे रंगोली कोण आहेस तू?
माझा फोटो काढ.
आम्ही आता हेलिकॉप्टर मध्ये बसला, हेलिकॉप्टर मध्ये. अरे चालू कर के.
नाही नाही, भरल्याशिवाय चालू होत नाही.
ए भैया, त्याला तुझ्या पायात घे तिकडे. भैया हो, तिकडे सर, ए पहिल्या तिकडे सर जरा.
काय इथं ये सेंटरला इथं.
मध्ये मध्ये घे त्याला, त्या ढेंगाच्या मध्ये
मी ह्याच्या आधी पडायचो.
धरून बस त्याच्या.
उलटी उलटी करशील तिकडे, तिकडे उलटी कर, तिकडे पोरे तिकडे अंगावर कर. बस खाली उभारच कुठं.
गाडी.
आता आले पब्लिक, आता आले. जागा जरा. हा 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 हा. अरे अजून काही ना रे पोर. मी ढगातल्या बोटीत बसला, ढगातल्या बोटीत, ढगातल्या बोटीत. पण या हात धरायचं घट्ट पण
हा धरलंय.
समजलं काय?
हा.
नाही तर कुठे मारायची इकडे चुकून.
अबे ते असेल
अरे मी कसं करू?
आगाव पडशील. याला धर रे, याला धर,
मला त्याला कुठं धरतो मला
याला धर, याला धर. खालच्या होतो का मी?
पण या वेळे मोबाईल
खालच्या होतो.
पण या मोबाईलवर उलटी कशी. अरे चालू तर उद्या आरडायला कुठे टोपी पडायला माझी. अरे काय तरी व्हायला लागले छातीत, काय तरी व्हायला लागले छातीत, काय तरी व्हायला लागले.
खाली बघ नको, खाली बघ नको,
मला खाली बघू नको. तिकडे समोर पुढे घ्या बघ, तिच्याकडे बघ. खाली बघू नको.
खाली बघ नको.
हा.
आवाज आवाज खूप मोठा नाही.
बरं तोंड बंद कर, तोंड बंद कर, तोंड बंद कर, हा तोंड बंद कर, तोंड कर रे, तोंड बंद कर, तोंड बंद कर.
कसा झाला माहित आहे? मी कुल्फी दाखवा तुम्हाला, व्हिडिओ करा.
लावू नको लावू नको.
<laughs> तसं नाही, जा आता फिरून बाकीकडे करते बास. आम्हाला पाळण्यात बसायचं नाही, मला बसायचं आहे आणि बसायला नाही म्हणून आम्ही बसलो असतो, एकटा बसत नाही. आणि कुठली पोरगी बी नाही घेऊन जायला, पोरगी ना पोरग. आता जाणार आम्ही घरी. गर्दीत वाईट मज्जा आली त्या पाळण्यात, खास करून याला मज्जा आली याला. आणि कसं वाटलं पाळण्यात, कसं वाटलं?
ए फिरले.
बसणार परत परत अख्खा पाण्यात बसायचं बेजात बस.
ए तर लाईट काढा की नाही
दिसतोय का रे चांगला ह्यो?
असं उजेड लावत जाऊन बघ. असं इकडे ये बघ, साईड आहे.
कसा दिसतोय गॉगल? दुःखा लागले कान तरी त्यात केस नाही ना, बसला नसता मला गॉगल. हे बाहेर आला आम्ही. हे बाहेरचं दृश्य बघा तुम्ही, बाहेरचं दृश्य. हे डॉन बघा, हे कसा डॉन उभा आहे. डॉन तिकडे बघितला. संख्या शंभरला घेणार काय? हे तुला चांगलं वाटेल. हे असे काय असं वाटायला चोर बाजारमध्ये आला.
चल पोलीस लावूया काय आपण?
मोगळा मोगळा नसा आला आम्ही. कसं वाटलं?
एक नंबर.
मग संकेत खूप झाला ना तू? कशाबद्दल?
फिरल्याबद्दल.
तू रे पण या रडतो येणार येणार म्हणून, आणि आता चल चल म्हणून आला. जर इथपर्यंत थांब की, जर तुम्ही जर तुम्ही इथपर्यंत ब्लॉग बघितला तर लाईक तेवढं करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि त्या साईडची बेल असते ती वाजवा.
चल सरळ.
भेटूया नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तर का बाय बाय. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र म्हणतो.
जय महाराष्ट्र.